नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलसाठी मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अखेर महादेवी हत्तीनीसाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतल्याचं आज स्पष्ट झालं. महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी, नांदणी मठात परत आणण्यासाठी गेले आठ दहा दिवस जोरदार आंदोलन सुरू आहे. पदयात्रा काढण्यात आली, राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज मागण्याचा निर्णय झाला, लोकसभेत आवाज उठवण्याचा निर्णय झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर गे महाराष्ट्रात गेल्या आठ दिवसापासून वातावरण प्रचंड तापलेलं आहे. काही करून नांदणी मठातील महादेवी हत्तीनीला परत कोल्हापुरात आणण्यासाठी ज्या पद्धतीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत त्याचा अखेर पाठपुरावा करत असताना मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी मंगळवारी सकाळी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, काही मंत्री यांची बैठक घेतली आणि या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. नांदणी मठातील हत्तीन परत आणण्यासाठी सुप्रीम कोर्टात राज्य सरकारच्या वतीनं याचिका दाखल करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. याशिवाय नांदणी येथे हत महादेवीच्या सुरक्षेसाठी किंवा व्यवस्थित ती राहावी यासाठी वैद्यकीय उपचाराची एक पथक निर्माण करण्याचं किंवा सर्व प्रकारची काळजी घेण्यासाठी राज्य सरकार नांदणी मठाच्या सोबत राहील असा शब्दही मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. नांदणी मठाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल, त्याचबरोबर राज्य सरकारच्या वतीनेही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल आणि या याचिकेवर आता सर्वोच्च न्यायालय निर्णय घेणार आहे. यामुळं आता नांदणी मठ आणि राज्य सरकार हे दोघंही महादेवी हत्तीनीसाठी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार हे नक्की झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी तसा शब्द दिलेला आहे, तसा निर्णय घेतलेला आहे. संयुक्त बैठकीत हा निर्णय झालेला आहे. यामुळे आता उद्यापासूनच कायदेशीर लढाईला सुरुवात होणार आहे. वनतारामध्ये आत्ता सध्या महादेवी ही हत्तीन आहे, तिथं तिची देखभाल सुरू आहे, पण कोणत्याही परिस्थितीत कायदेशीर लढाई लढून तिला परत आणण्यासाठी आता संपूर्ण कोल्हापूरकर सज्ज झालेले आहेत. कोल्हापूरकरांच्या वतीने राज्य सरकारनेच ही हमी घेतलेली आहे की उच्च न्यायालयात दावा दाखल करण्याचा आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच आपण महादेवी हत्तीनीला नांदणी मठाकडे सुपूर्द करू असा शब्दही वनतारा प्रशासनानं दिलेला आहे. त्यामुळे आता कायदेशीर लढाई सुरू झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयात ही लढाई राज्य सरकार लढणार आहे. त्यामुळे आता पाहूया या कायदेशीर लढाईत नेमकं काय होते ते. धन्यवाद. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.